मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 60व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, सर्वांच्या घरी गणपती आले आहेत, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे हरताळका, तर हरताळकेच्या देखील सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपली नेहमीप्रमाणे देवपूजा झाली आहे. आज आमचा भले उपवास असला, आम्हाला जरी काही खायचं नसेल पूजा व्हायच्या आतमध्ये, तरी पुरुषांचे उपवास नसतात, त्यामुळे पुरुषांना जेवण हे बनवावंच लागणार आहे. तर ते जेवण बनवायचंच आहे आणि त्याचबरोबर पटापट सगळं आवरून आपल्या हरताळकेच्या पूजेची देखील तयारी करायची आहे. त्यामुळे पटकन आता जाते आणि कुकर लावते. कुकर लावल्यावरती अर्ध जेवण झालेलं असतं असं समजलं जातं. तर चला तेच काम करूया पटकन. ठीक आहे. काय बोलत होता आता मगाशी? हरताळकाचा उपवास कसा धरायचा?
निर्धार धरायचा असता. उपास म्हणजे निर्धार.
आणि तुमचा आता पानाचा बटवा पण तुम्ही बदललात ना, वेगळा नवीन भेटलाय ना, दाखवा.
<laughs> ते आहे काय त्याच्यात का पिशवी ह्या डबे टाकले डबे.
नवीन ताईंनी बनवून दिला ना.
हां.
आता मस्त आहे हा, वेगवेगळ्या रंगीबिरंगी. तेव्हा एकच कलरचे होते ना.
त्याच शिलाईचं काम मी इथंच त्याला शिकवलं मशीनचं.
चालेल, चला मी जेवण करते आधी. आता पाठी ठोकवण्याचा आवाज येतो कारण शेजारी ह्याचं काय गणपतीच्या डेकोरेशनचं काम चालू आहे, त्यामुळे ठोकाठोकी ही चालूच असणार आहे. आणि आता इकडे आईंनी मस्तपैकी जो हरताळकेसाठी लागणारं असतं ते सगळं रानातले जे काय काय असतात वस्तू जे गोळा करून आणले आहेत, त्याचबरोबर गणपतीसाठी लागणारा फुलारा ह्याची पण तयारी केलेली आहे. दाखवते काय काय आणलं आहे वगैरे, त्यांनाच विचारते. ते आता तिकडे काहीतरी काय आणताय ते?
तिरडा, सोनतळ.
तिरडा, सोनतळ वगैरे. आणि ह्याच्यात काय काय घेतलं?
बेल आहे.
हां, बेल.
बेल, सारवडीची पानं.
कसली?
सारवडीची.
सारवंडीची.
दुर्वा.
दुर्वा.
खैराची पानं.
खैराची पानं.
काडिया नागाची फुलं.
कडिया नागाची फुलं.
हां, आणि ही ह्याची असतात बांधाचे ते काय ते काय तरी म्हणतात, घोड्याची पावलं.
घोड्याची पावलं.
हां.
असं ह्यांना ना.
असे काय ह्याचे हे घोड्याची पावलं.
आणि इकडे सोनतळ आणि हे काय तिरडा.
तिरडा.
आणि हे काय काय लागतं असतं ॲक्च्युली.
आणि आई आत्ताच घेऊन आले, त्यामुळे अशा अवतारात आहेत. रानात जाऊन सगळं गोळा केलं नाही. मी सांगत होते की मला पण यायचं आहे, पण जेवण पण करायचं होतं, म्हणून मग मी जेवण करत बसले आणि आई जाऊन, आई आणि दोघं पप्पा पण गेलेले, त्यांनी सगळं हे गोळा केलं नाही. आता तिकडे बघा सौंतळ केवढी आणून ठेवलेली आहे तिकडे, एक एवढी मोठी पेंडी, त्याच्या बाजूला तिरडा पण आहे वाटतं ना, त्याच्या बाजूला तिरडा आहे.
हो.
परत इकडे हे आई काय हो, ही कसली कौंडाळ, परत
कौंदळ. ती कांगण्या.
ही कांगणा आणि हे ही कडियानागाची फुलं.
तीच कडे रंगाची फुलं. हां.
इकडे तिरडा आहे, तिरडा आणि हे सोनतळ.
ते घेतलं हरताळकीच्या मांडाचं ताटात घेतलं हे.
हा ते ताटात घेतलेलं हरताळक्याचं.
आणि हे गणपतीचं
आणि इकडे काय ठेवलेलं आहे, हा पण तिरडा ना.
तिरडाचं आहे. आणि ते कौंडळ ते तिकडे पप्पांनी ठेवलेलं आहेत.
आणि कौंडळ दाखवते थांबा. तर इकडे ही कौंडळ आणि काय बोलला ते, ते कांगण्या म्हणजे हाय तर आता ते एका काकाने आणून दिलं नाही आणि त्याचबरोबर पप्पांनी पण खूप भेटली तशी गोळा केलं नाही.
ते कांगण्या. पप्पा जो. हा.
तर मंडळी हा फुलारा जवळपास यांना 1.5-2 तास झाले असतील ना जाऊन, 1.5-2 तास गोळा करत होते. रानात शोधावा लागतो. मला पण जायचं होतं कारण कुठे काय काय भेटतं हे पण गरजेचं असतं समजणं, आणि काय कोणती फुलं काय नावं लक्षात नाही राहत. फक्त सोनतळ माहिती आहे कारण सोनतळ खूप दिसते जाता येताना रत्नागिरीला, आणि तिरडा पण माहिती आहे लहानपणी शाळेत जाताना वगैरे रस्त्यालाच असायचा. कांगणी परत कौंडाळ ही गोष्टी जरा डोक्याच्या वरनं जाणार आहेत, त्यामुळे ते असे लक्ष देऊन बघावे लागतात. तर ठीक आहे, आता जेवण झालं, सगळं झालं आहे. आता ह्याची फक्त आरतीची हरताळकेची तयारी करायची आहे. आणि त्याच्यात सर्वात मोठी गोष्ट सारवल्याच्या नंतर रांगोळी जी आहे ती ऋतिकाने मस्तपैकी काढली आहे, ती आधी दाखवते. तर इकडे बघू शकता मस्तपैकी ऋतिकाने रांगोळी काढलं नाही, गणपती बाप्पा असा. तिच्या रांगोळीबद्दल काही प्रश्नच नाही, मस्तच काढते. तर चला आता देव म्हणजे हरताळकेच्या पूजेची तयारी करूया, जास्त वेळ न घालवता. मंडळी आता पूजेची पण तयारी झाली, आता मी माझी तयारी करून घेते पटकन अशी. मंडळी आता मस्तपैकी तयारी झाली आणि भटजी काका पण आले आहेत. आता सर्व काही घेऊन आपल्याला एका जिकडे पूजेचा मांड असतो तिकडे जायचं आहे, तर आता तिकडेच जाऊन भेटूया. आईंना पण तिकडेच जाऊन दाखवते. आता गडबड झाली आहे कारण भटजी काकांचा निरोप आलाय की या लवकर म्हणून, तर चला पूजेच्या इकडे.
विष्णू विष्णू वर्तमाने विष्णू विष्णु श्री दैवगौ श्री श्री ग्रहेषु यथा यथा राशि स्थानानि स्थितेषु सत्सु शुभ नाम योगे शुभ करणयोगं विशेषायां शुभ पुण्यतिथौ मम म्हणायचं. महागणाधिपतये नमः. चार पाण्या सामानात पाणी सोडा. महागणाधिपतये नमः. वायुपाद्यं कवितर्घ्यं आचमनीयं हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यैः समर्पयामि. महागणाधिपतये नमः. पूजा नैवेद्यमध्ये पाद्यं पानीयं समर्पयामि. परत पाणी फिरवा. मुखपाद्यं नमो देवी
माते माझी आई सुखी ठेव गे बाय सगळ्यांना. एवढे सगळे इथे आले, सगळ्यांच्या इच्छा काम मनोकामना पूर्ण कर, सुखी ठेव, आरोग्यम धनसंपदा सगळ्यांना दे.
मागेश्वरा सगळ्यांच्या.
मंडळी, आता पूजा संपन्न झाली आणि आता सर्व महिला पण गेल्या आपल्या घरी. आता आम्ही पण जाऊ. आता थोडंफार फळं वगैरे खाऊ शकतो, पाणी पिऊ शकतो. आता सकाळपासून पाणी वगैरे काहीच पियायचं नव्हतं, चहा पण नव्हती, त्यामुळे कोमजलेलं वाटत होतं. पण आता ठीक आहे. आता घरी गेल्यावरती चहा पहिली पिणार आणि नंतर मग बाकीचं काय फळं वगैरे खाऊ ते. तर आधी गप्पा आईंच्या चालू आहेत पाठीमागे कोणाबरोबर तरी, तर झाल्या काय मग घरी जाऊ. तर चला आता घरीच डायरेक्ट भेटूया. मंडळी, दुपारी मस्तपैकी चहा पिऊन झाली आणि नंतर थोडा आराम केला. आणि आता ठमा बघा खूप दिवसांनी आले. का ग येत नव्हतीस? हा
आणि मी आलो ते सांगितलं नाही, तू विसरली की काय?
हा. आणि मिस्टर पण आले. आता संध्याकाळ झाली ना, सगळे आलेत आता.
दोन कसे तुझे माड्यातलं सगळं कसे तुझे?
काय ते थांब थांब, नंतर नंतर कर हा तू. काय ते तू सांग, होतीस कुठे सांग.
ती मुंबईकर आली ना तशी विसरली आम्हाला. आता चाकरमनी इले ना.
तेच बोलली, रत्नागिरीला आपण आठवडाभर होतो ना गेल्या आठवड्यात, तेव्हा मी तिला विचारलं, म्हटलं आठवड्यात फोन नाही तो केलास, विसरलो.
हा हा. नाही, तिच्या घरी चाकरमनी आली ना सगळे मुंबईकर, तेव्हा मला विसरली हो ना. हो, कोण काका आलाय आणि काकी?
काका नाही आला, काकी आली.
हा, आणि अजून
काकी आहे ही.
अजून बाबू काका
बाबू काका हो, झोपून उठले वाटते तुझी हो.
झोपून उठली आणि काकाला घेऊनच आली आहे. बोलते की काय मामाकडे घेऊन चल म्हणून ना.
चला, डेकोरेशन झाला काय?
डेकोरेशन झालं बाप्पाच्या, काय बोलते?
लावून झाला सगळा.
सगळा.
सगळा लावून झाला. अरे वा.
आणि दिवसभर येत नाही तू.
मग फुलं लावलात? फुलं मंडपीला
अरे फुलं ना आम्ही लावले.
रानातली.
वरती वरती लावतात ती मंडपीला अशी, ती नाही लावलात तुमच्याकडे फुलारा?
मग आता लावायची आहेत, बघायचे आहेत तुला?
मग काय लावलं नाही?
तुला बघायचे आहेत, बघायचे आहेत आता फुलं?
लाइटिंग लावतात. फुलं बघायची आहेत काय?
बाबा लावणार आहेत आता. हा, बाबा फुलं लावतील मंडपीला तेव्हा बघशील ना?
बघायचंय.
ठीक आहे, असली तरी
<laughs> होय, तोपर्यंत जाईल ती घरी. चला आता मी मोदक सगळ्यांना आवडले त्याप्रमाणे उद्या गणपती येणार म्हणून मी ते छोटेसे मोदक प्रसादी म्हणून बनवते.
वा.
चला.
दाखवायचे नाहीत ना?
नाही दाखवायचे आता, फक्त आता मी फक्त बनवते.
जसे कुणी नाही बघितले असतील तर मागच्या व्हिडिओत
जशी हा, ज्यांनी कोणी नाही बघितलं असेल त्यांनी 59वा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये दिसतील कशी केले वगैरे. आता मी डायरेक्ट बनवते, हा झाल्यावरच दाखवेन.
झाल्यावरच दाखव.
रात्री पप्पा तिकडे काय असतं ते फुलारा लावायला जर गेले डेकोरेशनचं ते करायला तर तिथे थोडं दाखवेन आणि नंतर मग उद्या गणपती आल्यावरच आपण भेटूया. मंडळी, कालचा व्हिडिओ आज कंटिन्यू करते आणि आता बघू शकता आई पाठीमागे. आई जरा असे वा म्हणजे समजेल इकडनं. तर आम्ही दोघांनी मॅचिंग मॅचिंग साड्या घातल्या. तर आता मिस्टर आणि पप्पा वगैरे गेलेत गणपती आणायला, लवकरच गणपती येतील आपल्या घरी. आणि आई इकडे मोदकाच्या तयारीला पण लागली, म्हणजे सगळ्या जेवणाच्याच. कुकर पण झालाय आणि मोदकाचं चुरण आणि पीठ पण झालं, म्हणून सगळं झालं.
हो.
आता फक्त बनवायचेच आहे आणि फोडण्या द्यायच्या असतील.
बनवायची, फोडणी द्यायची, पटकन आटपून घेऊया.
हा, तर आता पटकन गणपतीच्या म्हणजे नैवेद्याची पण तयारी करूया, म्हणजे आपल्याला बाप्पाच्या वेळी तिथे जाता पण येईल टायमात.
तर आता बाप्पा पाटावरती बसले आहेत आणि आम्ही पण आता बसलोय <laughs> नाही, मी पाटावर नाही, आई पाटावर बसले मोदक करायला.
पाटावर. मोदक.
मग तुम्ही बघितलं का एक आमच्या दोघांकडे काय?
माहिती दिसलं. सेम सेम साडी. लय शायनिंग शायनिंग लय मारतात तुम्ही.
दरवेळी कलर कलर असतो सेम, यावेळी साडीत सेम
शायनिंग मारायला शिकलेत तुम्ही दोघे पण.
असू दे. आणि ऋतिकाने काल मस्त मेहंदी काढलं हातावरती माझ्या,
वा भारी यार, मस्त.
मग गणपतीसाठी.
चला
चला आता पटापट मोदक करूया, तोपर्यंत तुम्ही ती फळं भरा आता.
पटापट करा, पटापट नैवेद्य दाखवा आणि पटापट आमचा पण विचार करा.
हा
हा ते तुम्ही आता भटजी काकाच घेऊन या. भटजी काकांना तिकडे पूजा केली की तुमची पूजा होईल,
हा पूजा, आमची पूजा म्हण, पोट पूजा म्हण.
मग तुमची पोट पूजा.
ती काय माझ्या
नाही, पण आता तुम्ही जरा तयारीला लागा. ही फळं वगैरे धुवून जरा व्यवस्थित त्या भांडं आणलंय बघा मस्तपैकी, त्याच्यात हा गणपती जवळ ठेवायला, हा ती तुम्ही लावा व्यवस्थित त्या ह्याच्यात भांड्यात.
फळं.
हा चल, तेवढं तरी एक करा.
ओके ओके. हा तेवढं ते एक खरं म्हणजे सकाळी सकाळी जाऊन आणलं ना कोणी ती आधी ती सांग.
तुम्हीच आणला, कर्तव्य.
हा मग कर्तव्य. बस ओके.
ओके.
चिबूड काय आहे?
चिबूड नाही,
आई चिबूड नाही यंदा.
जागा तरी कुठे आहे ह्याच्यात आता? काकडी आहे ना आपल्या घरची.
काकडी.
तर आता देवाजवळ ठेवा.
काल मी मोदक बनवलेले, तेच आता गणपती समोर ठेवायचे आहेत. तर मस्तपैकी आता 21-21 मोदकांचे 2 ताटं केली आहेत.
21 21. ओके.
चला आता ठेवूया गणपतीजवळ.
तसेच झालेत की मागे केलेले तसे?
नाही खाऊन नाही मी बघितले कसे झाले ते, आज नाही बघायचे.
बघायचे नाहीत ना, पण आज नाही ना बघायचे खाऊन? नक्की?
हा
<laughs>
मंडळी, मस्तपैकी पप्पांनी आता गाणे पण लावले, मोठा स्पीकर ऐकायला तुम्हाला येत असेल. मस्त आता वातावरण एकदम काय म्हणतात प्रसन्न झालंय.
प्रसन्न.
आता वाटतायत खरे गणपती आले बाबा, आता शांतता शांतता होती.
हम्म. गणपती इले असं वाटतंय आता. एकदम मंगलमय वातावरण झालेलं आहे.
असं मगाशी मोदक केल्यावर असं वाटत असेल की जेवण झालं, पण अजून बाकी आहे खूप सारं. बघा काय काय चालू आहे इकडे. मंडळी, आपल्याकडे जशी आरोही तशी ही पण छोटी आरोही आहे. दोघी पण सेम वयाचेच आहेत, फक्त एका महिन्याचाच फरक आहे दोघींमध्ये पण. आणि बघा कशी मोदक, अरे मोदक करणार होतीस ना ग, हे काय केलंस करंजी?
<laughs> अरे बस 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 बस, पाया पडचाल बस.
हा शाबास.
बस बस.
मंडळी, तुम्हाला आजी दिसत नसेल तर आजी आणि ऋतिका पण दिसत नसेल, कारण ऋतिका घेऊन गेली आजींना आजीच्या माहेरी. बाप्पा आले तिथे पाया पण पडायला आणि ऋतिका मदत पण करायला. तर आता आरती चालू होईल, आता आपण आरती करूया.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया.
सदा सर्वदा योग
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका नाम
गणपती बाप्पा
मोरया.
आरत झाली आहे आणि आई आणि ऋतिका दिसत नव्हत्या कारण त्या इकडे नैवेद्याची तयारी करत होत्या. करा पटापट पटापट.
चला. लवकरात लवकर नैवेद्य करा, बाप्पा वाट बघतोय नैवेद्यासाठी.
हा बाबू.
तुझ्या आईचं आणि तुझे सेम.
मग कशा काय तुला समजलं?
समजलं?
आम्हाला वाटलं समजलं.
लाजली लाजली.
मंडळी, बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्याच्या नंतर आम्ही पण मस्तपैकी जेवलो आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवूया. तर आजचा व्हिडिओ आणि आमचा बाप्पा कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा 60वा ब्लॉग. आता भेटूया 61व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.